नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा बी एम सी क्लर्कसाठी आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी आपण बघा स्टेप बाय स्टेप या ठिकाणी सगळं काही या ठिकाणी झालेले प्रश्न बघणार आहेत. जर तुमचा बी एम सीचा पेपर अस पेपर असेल क्लर्कचा, त्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. बघा पहिला प्रश्न मित्रांनो, काट्याचा नायटा करणे या अर्थाची आपल्याला समानार्थी म्हण शोधायची आहे. काय? काट्याचा नायटा करणे या अर्थाची समानार्थी म्हण आपल्याला शोधायची आहे. त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, पराचा कावळा करणे. काट्याचा नायटा करणे म्हणजे काय? पराचा कावळा करणे याची काय बघा समानार्थी म्हण आहे. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, खालीलपैकी विरुद्धार्थ विरुद्धार्थी जोड्यापैकी योग्य जोडी कोणती? विरुद्धार्थी जोड्यापैकी योग्य जोडी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक बी अभेद आणि भंगणारे ही काय बघा बरोबर जोडी आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, गाजर पारखी म्हणजे काय? काय प्रश्न आहे बघा, गाजर पारखी म्हणजे काय? पर्यायामधून आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ज्याला कोणत्याही गोष्टीची पारख नसते त्याला मित्रांनो या ठिकाणी काय म्हणतात बघा, गाजर पारखी असं म्हणतात. काय म्हणतात? गाजर पारखी. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्तुती. काय प्रश्न आहे बघा, स्तुती या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द पर्यायामधून आपल्याला निवडायचा आहे. स्तुती, त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी निंदा. याचा काय बघा विरुद्धार्थी शब्द काय होईल? निंदा होईल स्तुतीचा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खाली दिलेल्या वाक्यामध्ये लेखन नियमानुसार कोणतं विरामचिन्ह द्यावायचं राहिलं आहे? टाक ते पिल्लू खाली, टाक म्हणतो ना, बाबांनी चांगलेच फटकारलं आणि मनात त्या पिल्लाविषयी रुखरुख. तर या ठिकाणी बघा बाबांनी काय म्हटलं, तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो याचं करेक्ट आन्सर ऑप्शन क्रमांक बी अर्धविराम. लक्षात ठेवायचं अर्धविराम या ठिकाणी येईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, सोळावा संस्कार करणे या वाक्प्रचाराचा पुढीलपैकी अर्थ कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक बी म्हणजे काय? जीव घेणे. लक्षात ठेवा मित्रांनो, सोळावा संस्कार करणे म्हणजेच काय? जीव घेणे. पुढचा प्रश्न आहे, खालील प्रमाणे खालीलपैकी प्रमाण लेखानुसार अचूक वाक्यरचना कोणती ती आपल्याला ओळखायची. अचूक वाक्यरचना. तर बघा पहिलं व्यंगचित्र एखादे प्रत्यक्ष भाषेदरम्यान भाषेपेक्षा संवादाचं प्रभावी माध्यम असू शकतं, चुकीचं आहे. तरुणामध्ये सुद्धा हे सुद्धा चुकीचं आहे, परंतु बघा ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी करेक्ट आहे. बघा आईचं नातं सगळ्या जगातलं एकमेव खरं आणि सुंदर नातं आहे, हे काय बघायचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मंदिराचा दरवाजा उघडला या वाक्यामधील मूळ विधेय कोणता आहे? तर करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी उघडला, हे काय बघा या ठिकाणी मूळ विधेय आहे, कोणतं उघडला. खाली दिलेल्या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पर्यायामधून आपल्याला निवडायचा आहे. आवळा देऊन कोहळा काढणे याचा आपल्याला बघा या ठिकाणी वाक्प्रचारामधून योग्य आपल्याला निवडायचा आहे. याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए, लहानशी देणगी देऊन त्याच्या मोबदल्यामध्ये दुसऱ्यांकडून मोठं कार्य करून घेणे, याचं करेक्ट आन्सर आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, उतारूंची समूहदर्शक शब्दाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. उतारूंची, तर उतारूंची काय असतं मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, झुंबड असते, लक्षात ठेवायचं झुंबड. पुढचा प्रश्न मित्रांनो, दिलेल्या पर्यायामधून समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण ओळखायचं आहे. तो ऑप्शन क्रमांक सी केर कचरा मित्रांनो काय बघा या ठिकाणी समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे केर कचरा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली दिलेल्या वाक्यामधील अधोरेखित शब्दाचा अयोग्य अर्थ पर्यायामधून निवडायचा. आपल्याला या ठिकाणी अयोग्य म्हणजे चुकीचा अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. माझ्याशी सुसंवाद साधू शकेल आणि मला मानसिक आधार देऊ शकेल असा एकही जीवनाचा सखा नव्हता. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चुकीचा अर्थ आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे सखा. याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी माणूस, लक्षात ठेवायचं माणूस. खाली दिलेल्या शब्दापैकी मासा या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर माशाला समानार्थी शब्द काय बघा मीन, लक्षात ठेवायचं आहे. मासा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? मीन असा होईल. नेक्स्ट पहा मित्रांनो, खंडन. खंडन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. खंडन, तर खंडनचा विरुद्धार्थी शब्द होतो बघा मंडन, लक्षात ठेवायचं मंडन. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ याची अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता आहे? अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता आहे? तर गळ्यातला ताईत म्हणजे अतिशय अप्रिय व्यक्ती, हे काय बघा चुकीचं आहे. बाकी बघा दात ओठ खाणे म्हणजेच काय चरफडणे, बरोबर आहे. विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे, मेतकूट जमणे म्हणजे दृढ मैत्री होणे, हे सुद्धा बरोबर आहे. परंतु गळ्यातलं ताईत म्हणजे काय अतिशय प्रिय वस्तू किंवा प्रिय व्यक्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, दिलेल्या नामापैकी नपुसकलिंगी नाम दर्शवणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. नपुसकलिंगी, तर मित्रांनो ते फळ आणि ते पान हे काय बघा नपुसकलिंगी या ठिकाणी. ती जीप ती माळ हे काय बघा स्त्रीलिंगी, तो खांब तो बैल हे काय बघा पुल्लिंगी. नेक्स्ट बघा, क्षयी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारला आहे, क्षयी, तर वृद्धिगंत याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. गावामधील लोकांची एकत्र पाणी भरण्याची जागा, याला काय म्हणतात? गावातील लोकांची एकत्र पाणी भरण्याची जागा, लक्षात ठेवायचं आहे पाणी. तर याचा करेक्ट आन्सर बघा पानवाठा असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? पानवाठा. योग्य विरामचिन्ह वापरलेलं आपल्याला या ठिकाणी वाक्य ओळखायला लावलेलं आहे. ज्या ठिकाणी बघा योग्य विरामचिन्ह वापरलेलं आहे, कोणत्या ठिकाणी योग्य विरामचिन्ह वापरलेलं आहे ते वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. त्याचं करेक्ट आन्सर बघा व्यक्ती तितक्या प्रकृती अशी म्हण आहे. ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. नेक्स्ट पहा, खालीलपैकी अयोग्य विधान कोणतं आहे? खालीलपैकी अयोग्य विधान कोणतं आहे? तर बघा नामाच्या किंवा इतर सव्य रूपावरून एकत्वाचा बोध होतो त्यास अनेक वचन असं म्हणतात. मित्रांनो हे काय बघा बरोबर विधान आहे, वीस नंबरच्या प्रश्नाचं बी उत्तर.
म्हणजे मित्रांनो हे काय बघा अयोग्य विधान आहे. पहिले विधान बघा, नामावरून लिंगाचा जसा बोध होतो तसा त्याच्या संख्येवरून वचनाचा बोध होतो, एकदम बरोबर आहे. जेव्हा नामाच्या रूपावरून अनेकत्वाचा बोध होतो त्यावेळेस त्यास अनेक वाटा असं म्हणतात, हे सुद्धा बरोबर आहे. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्यास जो एक विशेष गुणधर्म असतो त्याला वचन असं म्हणतात, हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. मित्रांनो हे सगळे प्रश्न बघा तुम्हाला घ्यायचे असतील तर यामध्ये सगळं आपल्याला डिटेलमध्ये प्रश्न असणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका B M C भरतीसाठी लिपिक कार्यकारी सहाय्यक मित्रांनो प्रश्नपत्रिका संचय बघा टी सी एसने बघा दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये घेतलेल्या लिपिक कार्यकारी सहाय्यकचे या ठिकाणी तेवीस प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे मित्रांनो. यामध्ये बघा जेवढे जेवढे प्रश्न झालेत बघा तेवढे सगळे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध असणारे. विठ्ठल नागनाथ राऊतवार यांचं पुस्तक आहे मित्रांनो, हे दोनशे पंच्याण्णव रुपये किंमत आहे. तुम्हाला हे पुस्तक घ्यायचा लगेच घेऊन टाका. तुम्ही जर बी एम सीचा अभ्यास करत असाल तर अत्यंत महत्त्वाचं पुस्तक असणार आहे मित्रांनो. यामध्ये बघा तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न असणार आहेत, कोणत्या शीटमध्ये झाले, कसं काय, सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लगेच लगेच घेऊन टाका मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आहे मग मित्रांनो सोलापूर महानगरपालिकासाठी झालेले प्रश्न. तर आता हे उतार्यावरचे प्रश्न आहेत मित्रांनो, हा उतारा वाचून घ्या. आणि मित्रांनो या ठिकाणी विचारले जे काही उतार्यावरचे प्रश्न, तर उतार्यावरील प्रश्न मित्रांनो, वडील पुन्हा मुंबईला जाताना आजी त्यांना काय देत असे? तर आजी त्यांना मित्रांनो दह्याची कवडी देत असे. परका या अर्थाचा शब्द, या अर्थाचा कोणता शब्द या उतार्यात आलेला आहे? परका. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर बघा ती राहीत. आनंदाला भरती येणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला विचारला आहे. तर आनंदाला भरती येणे म्हणजे काय? अतिशय आनंद होणे. कामचुकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारला आहे कामचुकार. तर मित्रांनो या ठिकाणी विचारलंय कामचुकार, तर काय होईल बघा मेहनती. रात्रीचा दिवस आणि तांबडी माती पाणी या कादंबऱ्या कोणाच्या आहेत? तर मित्रांनो रात्रीचा दिवस पाणी या कादंबऱ्या कोणाच्या आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी बासी मर्डेकर. लक्षात ठेवा मित्रांनो, बासी मर्डेकर यांचं ही पुस्तकाचे लेखक आहेत. कर्तव्य शून्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? काय प्रश्न आहे बघा, कर्तव्य शून्य. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच काय कर्तबगार. गाण्याची मैफिल, काय प्रश्न आहे? गाण्याची मैफिल याचे योग्य अनेकवचन कोणतं आहे? तर गाण्याची मैफिल याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए गाण्याच्या मैफिल याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लिंग विचारानुसार पुढीलपैकी कोणती जोडी चुकीचं आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी चित्ता चित्त याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. पुढीलपैकी कोणती जोडी समानार्थी आहे? पुढीलपैकी कोणती जोडी समानार्थी आहे? तर असुर दैत्य याचं करेक्ट आन्सर आहे बघा. उद्या सुट्टी मिळेल मी गावाला जाईल या वाक्याचं केवळ वाक्य पुढील प्रमाणे कसं असेल? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी उद्या सुट्टी मिळाल्यावर मी गावाला जाईल याचं करेक्ट आन्सर आहे बघा. उद्या सुट्टी मिळाल्यावर मी गावाला जाईल. गुजरातमध्ये तापी नर्मदा या मोठ्या नद्या आहेत. वरील वाक्यामध्ये विशेष नामे आपल्याला शोधायचे आहेत. काय विशेष नामे कोणते आहेत? गुजरातमध्ये तापी नर्मदा या मोठ्या नद्या आहेत.
याचं करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी गुजरात, तापी, नर्मदा हे काय बघा विशेष नाम आहेत. त्याचा जप करून झाला या वाक्यामधील प्रयोग ओळखायचा आहे. त्याचा जप करून झाला, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए समापन कर्मणी. लक्षात ठेवायचं, त्याचा जप करून झाला हे काय बघा समापन कर्मणी आहेत. समीर खूप छान चित्र काढतो या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक समीर खूप छान चित्र काढतो तर सकर्मक कर्तरी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे सकर्मक कर्तरी. वाल्मिकी रामायण लिहित होते या वाक्यामधील काळ आपल्याला सांगायचा आहे. वाल्मिकी रामायण लिहित होते यामध्ये कोणता काळ आलेला आहे? तर करेक्ट आन्सर बघा यामध्ये अपूर्ण भूतकाळ आलेला आहे मित्रांनो. कोणता? अपूर्ण भूतकाळ. सर्वांना संधी दिली जाईल या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कर्मकर्तरी. लक्षात ठेवा, सर्वांना संधी दिली जाईल या वाक्याचा प्रयोग कोणता होईल? कर्मकर्तरी. पुढचा प्रश्न मित्रांनो, माधवीचे प्रदर्शन पाहून झाले या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. त्याचं करेक्ट आन्सर मित्रांनो समापन कर्मणी. लक्षात ठेवा, माधवीचे प्रदर्शन पाहून झाले याला काय म्हणतात? समापन कर्मणी असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, माझ्या मैत्रीच्या नवऱ्याने तिला उभ्या वर्षात एकही साडी घेतली नाही या वाक्याचा वाक्य पृथक्करणाच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी जोड्या लावायच्या आहेत. याचा करेक्ट आन्सर आपण जर पाहिलं की माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने तिला वर्षामध्ये एक सुद्धा साडी घेतली नाही, याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. बघा अच चार नंबर माझ्या मैत्रिणीच्या हे काय बघा उद्देश विस्तारे. त्याच्यानंतर ब नवऱ्याने हे काय मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक उद्देशी. तिला तिला काय मित्रांनो तर तिला मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन कर्मविस्तारे. घेतली नाही हे काय मित्रांनो विधेयक, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अनिकेतने अनेक चित्रपट पाहिले. काय प्रश्न पहा, अनिकेतने अनेक चित्रपट पाहिले, अनिकेतला एकही चित्रपट अव्वल दर्जाचा वाटला नाही. याचा आपल्याला संयुक्त वाक्य करायचं आहे. त्याचं संयुक्त वाक्य कसं होईल मित्रांनो, अनिकेतने अनेक चित्रपट पाहिले परंतु त्याला एकही चित्रपट बघा अव्वल दर्जाचा वाटला नाही. हे काय बघा या ठिकाणी संयुक्त वाक्य झालं. पुढचा प्रश्न मित्रांनो, तो नागपूरला गेला आणि संत्री घेऊन आला वाक्याचे केवळ वाक्यामध्ये रूपांतर करावयाचे असल्यास कोणता पर्याय योग्य ठरेल? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तो नागपूरला जाऊन संत्री घेऊन आला. हे काय बघा या ठिकाणी योग्य केवळ वाक्य झालं. पुढचा प्रश्न आहे बघा, रात्रीच्या वेळी रात राणी गंधित आणि मादक भासते ह्या वाक्यामधील उद्देश आपल्याला ओळखायचा आहे. याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी रात राणी याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, इतरांच्या आधारावर जगणारा शब्दसमूहासाठीचा योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. इतरांच्या आधारावर आधारावर जगणारा, याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, याला काय म्हणतात? आश्रित असं म्हणतात. काय म्हणतात? आश्रित. अभ्यस्त काय प्रश्न आहे बघा मित्रांनो, अभ्यस्त या शब्दाचा समानार्थी असलेला पर्यायातील शब्द ओळखायचा आहे. मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी यालाच काय म्हणतात बघा, निपुण असं म्हणतात. अभ्यस्त या शब्दाचा समानार्थी असलेला पर्यायातील शब्द कोणता आहे बघा, निपुण असा आहे. समजलं? नेक्स्ट बघा, घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली ह्या वाक्याचं केवळ वाक्य करायचे असल्यास कोणता पर्याय आपल्याला योग्य वाटेल? याचा करेक्ट आन्सर बघा, घंटा वाजल्यावर प्रार्थना सुरू झाली, हे काय झालं बघा या ठिकाणी केवळ वाक्य झालं मित्रांनो. घंटा वाजली आणि प्रार्थना सुरू झाली याचं करेक्ट आन्सर आहे. अखिल भारतीय काय प्रश्न बघा, अखिल भारतीय कबड्डी महासंघ टिंबटिंबमध्ये स्थापन झाला. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक बी एकोणीसशे पन्नासमध्ये बघा याचं करेक्ट आन्सर आहे. अखिल भारतीय कबड्डी महासंघ एकोणीसशे पन्नासमध्ये स्थापन झाला. भारतीय राष्ट्रीय चळवळीच्या संदर्भामध्ये खान अब्दुल गफार खान यांच्याबद्दल खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? कोणतं विधान योग्य आहे? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक बघा, पहिलं विधान बघा, ते खुदाई खिदमतगार संस्थेचे संस्थापक होते. खुदाई खिदमतगारचे संस्थापक होते. ते भारताच्या फाळणीच्या बाजूने होते. याचं करेक्ट आन्सर जर पाहिलं मित्रांनो फक्त एक या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट बघा, सहाव्या आणि चौथ्या शतकाच्या दरम्यान खालीलपैकी सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणतं होतं? तर मगध याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे मगध. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुरुषांसाठी व्हॉलीबॉल खेळामध्ये नेट जाळी टिंबटिंब इतकी मीटर उंच असते. नेट जाळी किती मीटर उंच असते? त्याचं करेक्ट आन्सर बघा दोन पॉईंट त्रेचाळीस मीटर इतकी उंच असते. घुस उंदीर उंट हे कोणत्या प्रकारच्या वनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात? तर मित्रांनो हे बघा ऑप्शन क्रमांक सी काटेरी वने आणि झुडपामध्ये मित्रांनो आपल्याला घुस उंदीर उंट हे पाहायला मिळतात. नेक्स्ट पहा, ऐरावत हा सुपर कॉम्प्युटर कोणत्या संस्थेमध्ये इन्स्टॉल केला आहे? इन्स्टॉल केला आहे ऐरावत. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक डी सी डॅक. लक्षात ठेवायचं, Centre for Development of Advance Computing. पुढचा प्रश्न बघा, जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत माहितीनुसार आसाममध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत? त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी किती आहेत बघा, चौदा इतके आहेत. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणाला सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीशांची आंध्र प्रदेशचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली? याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए अब्दुल नाझीर याचं करेक्ट आन्सर लक्षात ठेवायचं आहे Abdul Nazeer. Track and field या प्रकारामध्ये भारतासाठी खालीलपैकी पहिला ऑलिम्पिक सुवर्णपदक कोणी जिंकले? याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक दोन नीरज चोप्रा याचं करेक्ट आन्सर मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे नीरज चोप्रा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या पिकाच्या लागवडीसाठी महावत किंवा हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस अत्यंत महत्त्वाचा आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी रब्बी. सुत्त पिटकाची स्थापना टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली झाली.
तर आनंद यांच्या नेतृत्वाखाली झाली मित्रांनो. कोणाच्या? आनंद. ऋग्वेदामध्ये गंगा आणि यमुनेचा उल्लेख टिंबटिंब येतो. तर किती वेळा येतो? एकदाच येतो मित्रांनो. नेक्स्ट ठेवा, खालीलपैकी कोणते आवृत्त बीजाचे म्हणजे अँजिओस्पर्म्सचे उदाहरण आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, म्हणजे यापैकी नाही, दोन्ही पण नाही आहेत. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भारतीय राज्यांच्या सांख्यिकी पुस्तिका दोन हजार एकवीस बावीस Handbook of Statistics on India States दोन हजार एकवीस बावीस प्रसिद्ध केली? तर कुणी केलं मित्रांनो? हे ऑप्शन क्रमांक बी, आर बी आयने या ठिकाणी याचा करेक्ट आन्सर आहे. कुणी? R B I.